नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रेल्वे प्रशासनाच्या विरोधात देऊर बिचुकले ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांचे रेल्वे ट्रॅकवर आंदोलन. रेल्वे भुयारी मार्ग व देऊर बिचुकले रस्त्याबाबत ग्रामस्थ व शालेय विद्यार्थी संतप्त. गेले अनेक दिवस देऊर बिचुकले या रस्त्यासाठी या दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी व शालेय विद्यार्थ्यांनी रेल्वे प्रशासनाला वेळोवेळी रेल्वे भुयारी मार्गासाठी व देऊर बिचुकले रस्त्यासाठी पत्रव्यवहार करून सुद्धा रेल्वे प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे आज या दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी व शालेय विद्यार्थ्यांनी नवीन रेल्वे ट्रॅकवर येऊन रेल्वे अधिकाऱ्यांना घेराव घालत याबाबत जबाब विचारला. त्यावेळी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु यावेळी कोणताच प्रश्न मार्गी न लागल्याने देऊर व बिचुकले ग्रामस्थ हे उग्र आंदोलन करण्याच्या पवित्रा दिसून येत आहे. याबाबतचा घेऊयात आलेला
डांबरी
हा, आता तुम्ही
हा आढावा.
मंजूर आहे, तुम्ही तोडला तो.
काय म्हणणार, हे असंच मुरुम पडला होता, आम्ही मुरुम टाकून देतो, आमचं त्याच्यावर अजिबात समाधान होणार नाही.
ऐका ना सर,
आम्हाला तो प्रॉपर रस्ता करून पाहिजे. मग तो ट्रिमिक्स ट्रिमिक्स करून द्या, नाहीतर बिटुमिनस करून द्या, विषय तो नाही.
पवार साहेब,
पण तुम्ही करून देणार आहे का नाही, हो किंवा नाही सांगा.
नाही नाही तुम्ही पण बर का सर, एक मिनिट,
दोन गोष्टी आहेत. मी परत एकदा सांगतो, जो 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 बिचुकले वस्ती दोन तीन आठवड्यापूर्वी त्यावेळेला एका गृहस्थाने मला सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर त्यावेळेलाही म्हटलं होतं की ड्रेनेज बनवलेला जो होता तो चोक झालेला आहे, तो प्रॉपर ड्रेनेज बनवले जे आहे ते ओपन लाईनचं काम आहे, तर ते आम्ही करून देऊ. ठीक आहे, ते आहे. दुसरं रोडचं मी तुम्हाला सांगितलं की डायव्हर्जन रोड जो आहे, डायव्हर्जन रोड हा कोणतंही काम सँक्शन होताना त्याचे एक काही नियम असतात. जसं तुम्ही तुम्ही म्हटलं ना पीडब्ल्यूडीचे काय नियम आहेत, रेल्वेचे काही नियम आहेत, तर आहेत. काही जबाबदाऱ्या राज्य शासनाच्या असतात, काही रेल्वेच्या असतात. रेल्वेची पब्लिक रोड आहे, तो कोणी अडवू शकत नाही.
आम्हाला इथनं रस्त्याने जाताना प्रॉब्लेम होतो. इथं पुला पुलाखाली पाणी साठतं, तर आम्हाला रस्ता करून द्या.
माझे नाव सोहम सतीश पवार. मी बिचुकले. माझे नाव गावा शाळेचे नाव श्री मुदाई विद्या मंदिर देऊर. आम्ही इथनं रेल्वे ट्रॅकवरनं जातो तेव्हा आम्हाला रेल्वेची भीती वाटते, म्हणून खालनं जाताना तर चिखल आणि अ, पाणी असते, म्हणून आम्हाला रस्ता आणि रस्ता करून द्यावे आणि पाणी काढून द्यावे.
नमस्कार, मी प्रशांत पवार, सरपंच बिचुकले. देऊर बिचुकले जो रस्ता आहे त्या देऊर बिचुकले रस्त्याच्या ठिकाणी जिथं रेल्वे क्रॉसिंग झालेलं आहे त्या अंडरपासच्या ठिकाणी जो पडणाऱ्या पावसामुळे जो प्रॉब्लेम निर्माण होतोय त्यासाठी आम्ही देऊर बिचुकले गा दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहे. विषय असा आहे की जे दोन्ही आता लाईन गेलेले आहेत त्या दोन्ही बाजूचे जे रस्ते आहेत ते रस्ते करून पाहिजेत आणि जे पुलाखाली पाणी साठतंय, एक पाऊस पडला तर चार ते पाच महिने विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना ह्या बाजूने तिकडे जाता येत नाही आणि ही नाईलाजास्तव मुलं जीव धोक्यात घालून शाळेत जातात रोज. त्यामुळं या दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत आणि या ठिकाणी रेल्वे अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं, त्यांना सामोपचाराने विचारलं की तुम्ही आमचे रस्ते कधी करून देणार, तो ड्रेनेजचा प्रश्न कधी सुटणार, पण आम्हाला काय समाधान काय उ- उत्तर त्यांनी मिळालं नाही त्यांच्याकडून, की जेणेकरून गेली दोन वर्षापासून ज्यावेळी श्रीनिवास पाटील खासदार होते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या लेटर पॅडवर आम्ही पत्र रेल्वेला तशा पद्धतीनं पत्रव्यवहार केला होता, पण अजूनही प्रत्यक्षात या ठिकाणी ना रस्त्याचं काम सुरू झालं ना पुलाचं काम सुरू झालं. त्याच्यामुळे आता या ठिकाणी दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या भावना अतिशय संतप्त आहेत आणि आम्ही लोक आता ह्या ह्याच्यावर सोल्युशन काढल्याशिवाय पुढचं काम करून न देण्याच्या ह्या पवित्र्यात आहोत.
मी हंबीरराव कदम, देऊरचा एक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी. या प्रकल्पासाठी माझी जमीन गेलेली आहे. ज्यावेळी ही जमीन ग्रहण करायची प्रोसिजर चालली होती त्यावेळेस श्रीनिवास पाटील लोकल आमदार आणि प्रांत तहसीलदार, कलेक्टर यांच्यासोबत आमची मिटिंग झाली. त्यावेळेस आम्ही म्हटलं आमच्या जमिनी देतो, पण आम्हाला सर्व्हिस रस्ता, आम्हाला शेतीत जाण्या येण्यासाठी रस्ता हा चांगला बनवून द्यावा. आणि त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी मिळून मान्य केलं होतं. पण आज आम्ही आम्हाला दिसून असं येतं की आज आम्हाला रस्ता ते देत नाहीत, सर्व्हिस रोड काढून देत नाहीत. त्यामुळं लोक सगळे संतप्त झालेत आणि लोक आता ट्रॅकवरून येऊन उभे राहिलेत आणि आता लोक या पवित्र्यात आहेत. जर आमच्या मागण्या ठरल्याप्रमाणे जर नाहीत दिल्या, नाहीत मागण्या मान्य केल्या तर आम्ही हा रेल्वे रोको आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहोत. हे आंदोलन आम्ही अति तीव्र करणार आहोत. आमच्या आता जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही पेरण्या करू शकत नाही. आमचं वर्षाच्या चारू हे पीक असतं, हेच पीक आम्ही घेऊ शकत नाही. आम्हाला जर रस्ताच नाही, जाणार कुठून? आमची लहान लहान मुलं परगावातून चालत चिखलात येतात आणि रेल्वे क्रॉसिंग करता येत नाही. ब्रिज खालून असा ब्रिज काढलाय की तिथे कमरे इतकं पाणी आणि चिखल मिश्रित पाणी, त्या पाण्यात त्यांना जायला येत जायला येत नाही. रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जातात आणि येथे यात एक अपघात घडलाय. तसं छोटा मुलगा, शाळकरी मुलगा रेल्वेने उडवला, जो खलास झाला. असे वारंवार घडू नये म्हणून आमची मागणी आहे की मुलांच्यासाठी चांगला एक रस्ता काढून द्यावा आणि शेतकऱ्यांसाठी परमनंटली सोय करून रस्त्याची द्यावी. सर्व्हिस रस्ता कायम तो पिंपोड हद्दीपासून वाटर हद्दीपर्यंत सर्व्हिस रोड दोन्ही बाजूने काढून द्यावी, ही आमची सर्वसामान्य साधी मागणी आहे. ती यांनी मान्य करावी. धन्यवाद.
भाडं दिलं म्हणजे काय विकत घेतली होय?
जसा होता त्या स्थितीमध्ये
म्हणजे मा- मातीचा आहे तर मातीचा आहे तर मातीचा. ह्याचा अर्थ त्याचा आपला समाधान होत नाही. नाही नाही, प्रश्न
वेगवेगळ्या गोष्टी नीट लक्षात घ्या. रेल्वेकडे किती पैसे आहेत? संध्या- राज्य सरकारकडे पैसे नाही आहेत का?
नाही नाही, प्रश्न साहेब पैसे
राज्य सरकारचा प्रश्न काय? लँड कोणी घेतले? रेल्वे नाही घेतले. आम्हाला राज्य सरकारचा
राज्य सरकारचा प्रश्न येतच नाही ना. लँड लँड ऍक्विजिशन तुम्ही रेल्वेने केलेलं आहे ना.
कुठलं हे?
तुमच्या हद्दीतले नाही.
अहो, काय कसं असं का बोलताय साहेब, हा?
असा गोंधळ होईल बरं का. तुम्ही जर शांतपणे चर्चा केली असेल तर मला रेल्वे एक आपला साधा सोपा प्रश्न आहे, रेल्वे हातीतले रस्ते रेल्वेनं करायचे का पीडब्ल्यूडी ने करायचे?
रेल्वेच्या हातीतले रस्ते जे मेंटेनन्ससाठी लागतात ते रेल्वे स्वतःच्या ज्या ज्या गरजेनुसार असेल ते जसे आधी होते तसे करतात.
अहो मग रस्ता काय केला मातीचा? स्वतः तुम्ही म्हणता आम्ही मातीचाच ठेवणार, आमचं म्हणणं आहे.
आम्ही मुरुम टाकलेला शेतकऱ्यांनी म्हणा.
खडीकरण झालं की नाही? नाही, खडीकरण तर होतच ना. मातीचं नाही, खडीकरण तर होतं ना.
सर्वे त्यांनी केला तर त्यांना दिसेलच की रोड कसला.
खडी हा, मग
नाही, त्यांना ती कल्पना. आणि पुढची चर्चा जी होईल का नाही साहेब बरं का, पुढची चर्चा जी होईल ना, जे हिथं आम्हाला रस्ता करून देतील आणि ह्या पाण्याचं ड्रेनेज काढून देतील त्यांची चर्चा होईल. आता ह्यांच्या थ्रू निरोप जाईल पण
अधिकारी मीच आहे.
अरे आता तुम्ही एकीकडे बोलताय की मला
माझा आहे. मी
हा, मग तेच चाललंय, तेच चाललंय.
नीट लक्षात घ्या. दोन गोष्टी आहेत.
ऐका.
नाही, नाही, ऐका. दोन गोष्टी. सुनो, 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 परत ऐका.
एक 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 छोटी क्युरी सांगतो. तुम्ही म्हणला जसा आहे तसा रस्ता करून देणार. वाठारला तुम्ही नवीन अंडरपास तयार केली, त्याच्या अगोदर त्या ठिकाणी रस्ताच नव्हता, शेत जमीन होती. त्या ठिकाणी तुम्ही सरळ कॉन्क्रीट करून करून दिलं.
केलेलं मी केलेलं आहे तो पाच वर्ष सहा वर्ष सहा वर्षापूर्वी केलेलं.
हा, त्याचा बरोबर आहे.
केलेलं आहे ना.
हा, मग तशा प्रकारे इथं तुम्ही भूमी घेतली काय बिघडतं?
तसंच करा इथं.
आज लोकांना गरज ती आहे की पीडब्ल्यूडीच्या नॉर्मनुसार तुम्ही ते करून द्या.
ऐका ऐका
सर, ती पीडब्ल्यूडीच्या नॉर्मनुसार तुम्ही करून द्या.
ऐका, नीट लक्षात घ्या, तो कुठपासून कुठपर्यंत केलेला आहे? वठारला जे फाटक होतं तिथपासून तो अंडरपास केलेला आहे.
हा, तिथपासून परत बाहेर आउट पर्यंत.
आणि पुन्हा बाहेर आउट पर्यंत केलाच की.
नाही, तिथपर्यंत केलेला आहे तो.
इकडच्या बाजू दोन्ही बाजू.